ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आता आपल्याला प्रिया ही स्वतः तन्वी नाही या सत्याचा उलगडा दोन बाजूने होताना दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता प्रियाच्या या सगळ्या कारनाम्यामध्ये एक खुलासा प्रतिमा करणार आहे. प्रतिमाला सगळ्यात मोठं तर संशय आलेलाच आहे, पण या संशयाची पुस्तिक पुष्टी करण्यासाठी प्रतिमाने रचलेलं नाटक हे जबरदस्त असणार आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन समोर आलेला हा सगळा प्रकार. इकडे आता अर्जुन सायलीला सांगत असतो की ज्या वेळेला मी तन्वीसोबत बोलायला गेलो होतो, तर तन्वीसोबत ज्या वेळेला मी बोलायला गेलो त्यावेळेला एकंदर तिच्या बोलण्यावरून मला असं वाटलं की की तिला ना प्रतिमा आत्याचं खरंच काही पडलेलंच नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या तिची मुल मुलगी म्हणजे प्रतिमा आत्याची ती मुलगी आहे असं तर या सगळ्यामध्ये मला अजिबातच काही वाटत नाहीये. खरं सांगायचं तर तिचं हे वागणं जबरदस्त चुकीचं होतं. यावरती मग मात्र सायली म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमचा विश्वासच बसणार नाही. अर्जुन म्हणतो, सांगा ना, तुम्हाला काय लक्षामध्ये आलं? यावरती मग मात्र सायली सांगायला लागते, अर्जुन सर, मी ज्या वेळेला प्रतिमा आत्यांना काही गोष्टी सांगायला गेले होते, प्रतिमा आत्यांना मी जाऊन भेटले आणि त्यांना मी म्हटलं की तन्वी तुमची मुलगी आहे आणि याचमुळे तिला ना तुमच्याबद्दल खूप पॉझिटिव्हनेस वाटतो. यावरती प्रतिमा आत्या मला म्हटल्या की नाही, ती माझी मुलगी असूच शकत नाही. यावरती अर्जुन म्हणतो, मी पण तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की ही तन्वी नाहीच आहे, कारण ज्या वेळेला प्रतिमा आत्याला हे सगळं क-, होतंय ना त्यावेळेला तन्वीचं वागणं खूप चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने ज्या पद्धतीने प्रतिमा आत्यांना तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहात हे जे सांगितलंय ना त्या पद्धतीमध्ये मला नाही वाटत की तिने हे सगळं हे सगळं बनवलेलं आहे, हे तिचा सगळा खोटेपणा आहे. यावरती सायली सांगते, प्रतिमा त्यांनी आज मला मिठी मारली आणि त्या मला म्हटलं की तू मला मा-, माझी मुलगी वाटतेस. अर्जुन म्हणतो, मी पण तुम्हाला ही गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय की प्रतिमा आत्या आणि तुमचे सगळेच गुण कसे काय जुळतात. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, प्रतिमा आत्यासारखे मोदक बनवता, प्रतिमा आत्यासारखे सगळे विधी करता, तशीच रांगोळी काढता, तसंच वागता, तशाच प्रेमाने करता. मला तुमच्या वागण्याचं कधी कधी म्हणजे काही कळतच नाही की तुम्ही इतकं सेम टू सेम प्रतिमा आत्यासारखं कसं वागू शकता. सायली म्हणते, मला ते काही माहीत नाहीये, पण रविराज सरांनी खात्री करूनच प्रियाला तन्वी मानलंय ना. अर्जुन म्हणतो, नाही, काहीतरी गडबड आहे. आता अर्जुन सायलीला ही गोष्ट सांगतो की मला तुम्ही एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये प्रियाचे डी एन ए रिपोर्ट सुद्धा त्या बॉडीसोबत मॅच झाले होते, हा कुठचा नियम, हा कुठचा हे आहे, तुम्ही सांगू शकाल का? असं म्हणत अर्जुन आता सायलीला सगळ्या गोष्टी समजावून सांगत असतो. मग मात्र सायलीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो. त्यानंतर मग सायली प्रतिमाकडे बोलण्यासाठी जाते.
सायली प्रतिमाला बोलायला जाते, प्रतिमा आत्या तुम्ही मला म्हटला होतात की तुम्हाला ना मी तुमची मुलगी वाटते, जर मी तुम्हाला तुमच्या मुलीसारखीच वाटते तर या सगळ्यामध्ये तुम्ही मला तुम्ही मला सगळं सगळं तुमच्या मनातलं सांगाल का? जे तुमच्यासोबत घडलं, जे तुम्हाला जाणवलं ते सगळं तुम्ही मला सांगाल का? यावरती प्रतिमा म्हणते, हो ना, मी तुला सगळं सांगेन. मग प्रतिमा सायलीला आपल्या बाजूला बसवते आणि सायलीला ती सांगायला सांगते की तू मला म्हटली होतीस ना की ती छोटी माझी मुलगी आहे, तर मला मला सतत असं जाणवते की आहे माझी मुलगी होती. ज्या वेळेला मा म्हणजे ज्या वेळेपासून मी इकडे तिकडे फिरतीये ना त्यावेळेला छोटी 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 पाच सहा वर्षाची मुलं बघितली ना, मुली स्पेशली, की मला या सगळ्यामध्ये माझ्या मुलीची आठवण यायची, पण मला तिचा चेहरा नाही आठवे, नाव नाही आठवे, असं प्रतिमा हातवारे करून सांगत होती. पण ज्या वेळेला मी तुला पाहिलं ना त्याच वेळेला तूच माझी मुलगी आहेस असं मला वाटलं. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, तुम्हाला वाटलं कारण आपले वेवलेंथ जुळतात, आपलं एकमेकींसोबतचं वागणं हे आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला तसं वाटणं साहजिक आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तर तुम्ही असं काहीतरी आठवा ना, तुमच्या मुलीबद्दलची खूण जी तुम्हाला तुमच्या मुलीबद्दल वाटते, तुमच्या मुलीबद्दल तुम्हाला हे होते. यावर ती प्रतिमा मात्र आता सायलीला जवळ घेते आणि खरं सांगू का तर मला फारसं काही आठवत नाहीये, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की माझ्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्र होतं. आता का कोणास ठाऊक पण प्रतिमाला हे आठवतं. प्रतिमा आपल्या पायाकडे बोट दाखवून तुळशीचं पान म्हणजे पानाचं चित्र आहे असं सांगते. मग मात्र सायली म्हणते, तुळशीचं पान? प्रतिमा आत्या तुम्ही माझ्या पायावरचं तुळशीचं पान पाहिलं का आणि म्हणून तुम्ही हे सगळं बोलताय का, आणि म्हणून तुम्ही मला तुमची मुलगी मानताय का? प्रतिमा म्हणते, नाही ग, मी तुझ्या पाय पाहिलाच नाही. सायली आपला पाय प्रतिमाला दाखवते आणि म्हणते, हे काय प्रतिमा आत्या, माझ्या पायावरती तुळशीपत्राचे चित्र आहे. आता प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा सायलीकडे पाहायला लागते आणि ती म्हणते, मी तुझ्या पायावर तुळशीपत्राचं चित्र कधी पाहिलंच नव्हतं, मला खरंच माहित नाही तुझ्या पायावर तुळशीपत्राचं चित्र आहे ते. असं म्हणत प्रतिमा जबरदस्त खुलासा करते आणि ती सांगते, अगं मग मी जे म्हणत आहे ना की तूच माझी मुलगी, तर हो तूच माझी मुलगी आहेस, कारण माझ्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्र होतं हे मला आठवतंय. असं म्हणत ती सायलीला जवळ घेते. सायलीला का कुणास ठाऊक पण आता ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आणायची इच्छा होते. मग सायली प्रतिमाला मिठी मारते आणि ती सांगते, मी ही ना ही गोष्ट रविराज सरांपर्यंत पोहोचवणार, काहीही होऊ दे, जे काही सत्य आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, भले मला माझ्या आईवडील नाही मिळाले ते चालतील, पण तन्वी जर का खोटारडी असेल तर याचा पर्दाफाश झालाच पाहिजे. असं म्हणत आता मात्र सायलीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो.
तोपर्यंत अर्जुन आता इकडे प्रियाला सांगतो, चल बाहेर जाऊया, बाहेर सगळेजण आपली वाट पाहत आहेत. प्रिया म्हणते का रे? यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, प्रतिमा त्या सगळ्यांशी काहीतरी बोलायला येत आहे. यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनला सायलीने सांगितलेलं असतं की प्रतिमा आत्यांनी सगळ्यांना काहीतरी बोलायचं आहे. मग आता प्रिया इकडे अर्जुन सोबत बाहेर यायला निघते. सगळेजण ऑलरेडी बाहेर जमलेले असतात. आता तोपर्यंत बाहेर येत प्रतिमाने सगळ्यांना सांगितलेली गोष्ट सायलीने पूर्णाजीला सांगितलेली असते. सायली पूर्णाजीला सांगते की या सगळ्यामध्ये प्रतिमा त्या मला सांगत होत्या की त्यांच्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्र आहे, म्हणजे प्रतिमा आत्याची साधारण पहिली स्मृती परत येत आहे. यावरती पूर्णाजी म्हणते हो, यात काही वावगं नाही आहे, प्रतिमा सांगते ते खरं आहे, खरंच तन्वीच्या पायावर तुळशीपत्र आहे. त्यावरती सायली सांगते नाही पूर्णाजी, मी सा मी प्रियासोबत इतके वर्ष आश्रमात राहते, प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नाहीये, तुळशीपत्र माझ्या पायावरती आहे. आत्ता अचानकपणे प्रियाला बाहेर बोलवल्यावरती पूर्णाजी म्हणते पाय दाखव. आता नागराज गडबडतो आणि तो म्हणतो काय करताय तुम्ही सगळे, म्हणजे दादा आपण तर तन्वीच्या पायावरील तुळशीपत्र बघूनच तिला घरात घेतलं होतं ना, मग आत्ता या लोकांच्या बोलण्यावरती तू कसा काय विश्वास ठेवतोस? यावरती रविराज म्हणतात तुझ्या पायावरील तुळशीपत्र पहिले तू मला दाखव. असं म्हणत ते आता प्रियाला तुळशीपत्र दाखवायला सांगतात आणि इथेच प्रिया चांगलीच गडबडते. रविराज तिच्या एक सणकण थोबाडीत पाय दाखव, प्रिया पाय दाखव. आता तन्वीवरून ते प्रियावरती आलेले असतात. तोपर्यंत प्रिया नुकतीच आलेली असते, तिला या सगळ्याची कल्पनाच नसते. गडबडीमध्ये पायावरती काजळाचं तुळशीपत्र काढायचं पण राहून गेलेलं असतं. आता ततपप करत प्रिया म्हणायला लागते की माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे, ही सायली खोटं बोलते. सायली म्हणते मी खोटं बोलत नाहीये, तुळशीपत्र माझ्या पायावरती आहे आणि मला खरंच माहित नव्हतं की तुमच्या मुलीच्या पायावर तुळशीपत्र आहे. मला प्रतिमा आत्याने हे सांगितलं तेव्हा मला हे समजलं. पूर्णाई म्हणते सायली तुझ्या पायावर तुळशीपत्र आहे. यावरती सायली म्हणते हो पूर्णाजी, माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे. आता मात्र इकडे रविराज म्हणतात मला तुझी खूप खूप लाज वाटते, या सगळ्यामध्ये तू माझी मुलगी नाहीच आहेस. यावरती प्रिया सांगते मी मी तुमचीच मुलगी आहे. रविराज म्हणतात पायावर तुळशीपत्र कुठे गेलं? म्हणजे ज्या वेळेला आमच्या इकडे आली होतीस त्यावेळेला तू हे तुळशीपत्र स्वतःच्या पायाने काढून घेतलं होतंस. आता प्रतिमा सांगायला लागते नाही, ही माझी मुलगी नाही आहे आणि मला सायलीला बघितलं की माझ्या मुलीचं नेहमी हे वाटतं. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सायली सांगते हो प्रतिमा आत्यांनी मला सांगितलं होतं की तुझ्या माझ्या मुलीच्या पायावर तुळशीपत्र आहे. प्रतिमा आत्यांना हे आठवतंय आणि म्हणूनच मी जिथे आश्रमात राहत होते प्रियाचा पाय मी ऑलरेडी पाहिलेला होता. प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नव्हतं, पण प्रियाने माझ्या पायावरील तुळशीपत्र पाहिलेलं होतं आणि मला माझ्या माझ्या पायावर तुळशीपत्र आहे हे प्रियाला माहिती होतं. प्रिया म्हणते, सायली तू खोटं बोलतेस, हे बघ माझ्या गळ्यामध्ये हे लॉकेट आहे, हे लॉकेट सुभेदारांचं आहे. सायली म्हणते, मला काही माहीत नाही आहे आणि मी म्हणतच नाही आहे की मी तन्वी किल्लेदार आहे, पण तू नाही आहेस हे मात्र सत्य. प्रिया, मधुभाऊ मधुभाऊ आपल्या कुसुमताई आणि आपले काका काकू आणि बाकीचे सगळे यांची साक्ष पण मी काढू शकते. त्यांनी तुला पाहिलेलं आहे ना की तुझ्या पायावर तुळशीपत्र आहे की नाही. आता मात्र प्रियाची गडबडते, कारण एकट्या सायलीवरती विश्वास ठेवायला कोणीही नकार दिला तरी तरी प्रियाचं भांडं फुटलेलं असतं. रविराज प्रियाच्या सणकण थोबाडी देतात. पूर्णाजी म्हणते, काय हा आपल्यासोबत खेळ चाललाय? पूर्णाजीला काहीच कळत नसतं काय चाललंय ते. आता या सगळ्यामधून अर्धसत्य समोर आलंय. सायली मुलगी आहे हे सत्य कधी समोर येणार पाहणं रंजक ठरेल.